श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे सोमवार आणि सोमवार हा महादेवांच्या पूजेसाठी आणि त्यांच्या आराधनेसाठी समर्पित आहे. प्रत्येक वारानुसार त्या त्या देवाची पूजाही केली जात असते आणि प्रत्येक वार हा त्या त्या देवाला समर्पित असतो. त्याचप्रमाणे सोमवार हा महादेवांना समर्पित आहे. भगवान महादेव हे अत्यंत साधेभोळे देव आहेत आणि आपण केलेली साधी भोळी पूजासुद्धा महादेवांना मान्य असते. आपण केलेल्या साध्या भोळ्या पूजेने सुद्धा महादेव हे आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि आपल्या इच्छा या पूर्ण करत असतात. आपल्या प्रत्येकाला कुठली ना कुठली इच्छा असते की माझं स्वतःचं घर व्हावं किंवा मला नोकरी लागावी किंवा माझ्या मुलांचं लग्न व्हावं, माझ्या मुलांचं शिक्षण हे चांगलं व्हावं, या ना अशा अनेक प्रकारच्या इच्छा आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये असतात. आणि आपल्या या अशा इच्छा पूर्ण होण्यासाठीच आज मी तुम्हाला एक महत्त्वाचा उपाय सांगणार आहे की जो आपल्याला सलग 5 सोमवार करायचा आहे. आपल्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठीच हा अत्यंत सर्वाधिक उत्तम उपाय आहे. आपल्या प्रत्येकाचेच महादेवांवर खूप श्रद्धा आहे. भगवान महादेव हे आपल्या भक्ताच्या सर्व मनोकामना या पूर्ण करत असतात आणि म्हणूनच सलग 5 सोमवार आपल्याला हा एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे, जेणेकरून भगवान महादेव हे आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत, आपल्या ज्या काही मनोकामना आहेत त्या पूर्ण करतील. ज्यांची भगवान भोलेनाथांवर, महादेवांवर अत्यंत श्रद्धा आहे त्यांनी तर हा उपाय आवर्जून केला पाहिजे. केवळ 5 सोमवार हा उपाय केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा या अगदी लगेच पूर्ण होत असतात. चला तर मग हा उपाय कोणता आहे आणि तो आपल्याला कसा करायचा आहे हेच आता आपण बघूया. हा उपाय करण्यासाठी आपल्याला बेलाचे झाडे आपल्या घराच्या आसपास असेल तिथे जाऊन हा उपाय आपल्याला करायचा आहे. बेल्वपत्र हे महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि जो भक्त भगवान महादेवांना बेलपत्र अर्पण करतो त्याच्या सर्व मनोकामना या महादेव पूर्ण करत असतात. अशा भगवान महादेवांना अत्यंत प्रिय असलेल्या बेलपत्राच्या झाडाखाली आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि हा दिवा सलग 5 सोमवारी आपल्याला सायंकाळी लावायचा आहे. संध्याकाळचीच वेळ या उपायासाठी योग्य आहे. सोमवारच्या दिवशी जेव्हा सूर्य हा मावळू लागेल तेव्हा त्या मावळत्या सूर्यासोबतच आपण या बेलाच्या वृक्षाखाली हा दिवा लावायचा आहे आणि हा दिवा तुपाचा, गाईच्या शुद्ध तुपाचा आपल्याला दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये 2 वाती या आपल्याला जोडून लावायच्या आहेत. आणि यासोबतच या दिव्यामध्ये एक तांदळाचा अखंड दाणा हा आपल्याला टाकायचा आहे. असा तांदळाचा दाणा आपल्याला टाकायचा आहे की जो खंडित नसेल, कुठेही तुटलेला किंवा फुटलेला नसेल, असा एक तांदळाचा दाणा आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. सलग 5 सोमवारी सायंकाळी असा एक दिवा आपण बेलाच्या झाडाखाली लावायचा आहे. हा उपाय करत असताना पूर्ण वेळ आपण भगवान श्री शंकर आणि माता पार्वतींचे स्मरण करायचे आहे. या दोघांचे स्मरण करत आपण हा 2 वातींचा गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा तांदळाचा अखंड एक दाणा त्या दिव्यामध्ये टाकून भगवान महादेव आणि माता पार्वतीचे स्मरण करत हा दिवा आपल्याला बेलाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. लक्षात ठेवा, दिवा प्रज्वलित करत असताना आपल्याला माता पार्वती आणि भगवान शिवशंकरांचे स्मरण हे आपलं करायचे आहे. या दोघांचेही स्मरण करतच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, आपली जी काही मनोकामना आहे ती बोलून दाखवायची आहे. तुमची जी काही इच्छा तुम्हाला पूर्ण व्हावी, तुमची मनोकामना पूर्ण व्हावी तुम्हाला असं वाटत असेल तर ती जी काही तुमची इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्हाला माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांना त्या बेलाच्या वृक्षाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित केल्यानंतर बोलून दाखवायची आहे. महादेव आणि पार्वतींना आपली इच्छाही बोलून दाखवायची आहे. त्यांना ती सांगायची आहे की माझी अशी अशी इच्छा आहे, ती माझी इच्छा तुम्ही पूर्ण होऊ द्यात. याप्रमाणे भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीला आपल्याला शरण जायचं आहे आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी त्यांना विनंती करायची आहे. आपली मनोकामना पूर्ण करण्याची माता पार्वती आणि भगवान शिवशंकरांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि अशी प्रार्थना केल्यानंतर दिवा लावणारा जर पुरुष असेल तर पुरुषांनी ओम नमः शिवाय आणि दिवा लावणारी जर महिला असेल तर नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. एक लक्षात घ्या, पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि महिलांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे हा उपाय आपल्याला सलग 5 सोमवारी पूर्ण करायचा आहे. सलग 5 सोमवार तुम्ही पूर्ण श्रद्धेने विश्वासाने हा उपाय जर केला तर तुमची जी काही मनोकामना असेल ती नक्की पूर्ण होईल. अगदी कठीणातली कठीण इच्छा जरी तुमची असेल तरीसुद्धा ती भगवान शंकरांच्या कृपेने तुमची नक्की पूर्ण होईल. फक्त हा उपाय आपल्याला सलग 5 सोमवारी पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने आणि पूर्ण भक्तिभावाने करायचा आहे आणि आपल्या मनामध्ये असा विश्वास हा दृढ ठेवायचा आहे की हा उपाय जो मी करत आहे, सलग 5 सोमवारी हा उपाय जो मी करणार आहे त्या उपायाने माझी इच्छाही नक्कीच महादेवांच्या कृपेने पूर्ण होणार आहे. असा दृढ विश्वास, असा सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये आपल्याला दृढ ठेवायचा आहे. मग बघा, तुमची इच्छा महादेव नक्कीच पूर्ण करतील. अगदी साधा सोपा असा हा उपाय आहे आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला खूप काही खर्चसुद्धा करावा लागणार नाही आहे की काही खूप मोठी पूजा अर्चासुद्धा करावी लागणार नाही आहे. अगदी साधा सोपा सहज कोणीही करू शकेल असा हा उपाय आहे. आणि म्हणूनच जर तुमची खूप दिवसांपासून काही इच्छा आहे आणि ती पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, तुमची इच्छाही नक्कीच पूर्ण होईल. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली मनोकामना, आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी सलग 5 सोमवारी आपल्याला कोणता महत्त्वाचा उपाय करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. सलग 5 सोमवारी एक दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करा. हा उपाय तुम्ही कुठल्याही सोमवारपासून सुरू करू शकतात, अगदी आजपासून सुद्धा सुरू करू शकतात.
फक्त संध्याकाळीच हा दिवा सूर्यमावळतीच्या वेळेस आपल्याला लावायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.